कोणीतरी खूप सुंदर सांगितलं आहे, आनंदी आहोत याचा अर्थ हा नाही की सगळं काही ठीक आहे. आनंदी आहोत याचा अर्थ हा की आपण आपल्या दुःखापासून वर येऊन जगायला शिकलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये छोटीशी कथा तुमच्यासाठी, जी तुम्हाला सांगेल की स्वर्गात नक्की माणसाला काय अनुभव मिळेल आणि नरकात काय अनुभव मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, तुम्हाला आवडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका वृद्ध स्त्रीचा मृत्यू झाला आणि यमराज तिला घेण्यासाठी आले. वृद्ध स्त्रीने विचारलं, यमराज मला इतकं तर सांगा की तुम्ही मला स्वर्गात घेऊन चालला आहात की नरकात घेऊन जाणार आहात? तेव्हा यमराज तिला सांगतात की आयुष्यभर तू देवाची भक्ती केली आणि त्यामुळे देव तुझ्यावर प्रसन्न आहेत, म्हणून तुला सरळ देवाच्या दारी नेत आहे, ना स्वर्गात ना नरकात. म्हातारी स्त्री खुश झाली, पण तिच्या मनात एक शंका होती आणि तिने ती यमराजाला बोलून दाखवली. माझी खूप इच्छा होती की एकदा स्वर्ग आणि एकदा नरक बघायची, कारण पृथ्वीवर जिवंत असताना खूप ऐकलं होतं, माणसाने चांगले कर्म केले तर माणूस स्वर्गात जातो आणि माणसाचे कर्म वाईट असतील तर माणूस नरकात जातो. मग नक्की हा स्वर्ग आणि नरक आहे तरी कसा ते एकदा बघू तरी. यमराज म्हणाले, तू खूप पुण्यवान राहिली आहेस, तुझी ही इच्छा पूर्ण केल्या जाईल. देवाच्या दारात जाताना आपण या रस्त्याने जाणार, अगोदर तुला नरक दाखवणार आणि मग स्वर्ग दाखवणार आणि मग देवाच्या दारात घेऊन जाणार. आता सगळ्यात अगोदर नरक आला. नरकात सगळीकडे दुःखाचं वातावरण आहे. लोक ओरडत आहेत, किंचाळत आहेत, त्रासात आहेत, दुःखी आहेत, लोक रडत आहेत, भीतीचं वातावरण आहे. म्हाताऱ्या स्त्रीने सगळीकडे नजर टाकली. तिला मधोमध उंचावर टांगलेलं एक भांडं दिसलं. म्हातारीने तिथं रडत असलेल्या एका व्यक्तीला विचारलं, काय झालं, रडत का आहात आणि हे जे भांडं उंचावर टांगलेलं आहे ते कशाचं आहे, त्यात काय आहे? व्यक्ती म्हणाला, या मोठ्या भांड्यात स्वादिष्ट खीर आहे, पण आम्ही ती खाऊ शकत नाही आणि आम्ही रडत आहोत कारण आम्ही भुकेले आहोत. खूप दिवसापासून काहीही खाल्लेलं नाही, वेदना होत आहेत. म्हाताऱ्या स्त्रीने दुसऱ्या एका व्यक्तीला विचारले, त्यानेही हेच उत्तर दिले. आता म्हाताऱ्या स्त्रीला स्वर्गाकडे नेण्यात आले. स्वर्गात देखील एक मोठं भांडं मधोमध टांगलेलं दिसलं, पण स्वर्गात असणारी सगळी लोकं आनंदात होती, हसत खेळत होती. म्हातारीला आश्चर्य वाटले. तिने एकाला विचारलं, या भांड्यात तर खीर असेल आणि तुम्हाला ती खायला मिळत नसेल, तरी देखील तुम्ही इतके आनंदी, खुश का आहात? तो व्यक्ती म्हणाला, तिथे आमच्यातला सिनियर व्यक्ती, मोठा व्यक्ती बसला आहे, तुम्ही त्याला जाऊन विचारा.
म्हातारी स्त्री त्या व्यक्तीकडे गेली आणि त्या व्यक्तीला विचारले, खिरीचं भांडं स्वर्गात देखील उंचावर टांगलेलं आहे. तुम्हाला भूक लागल्यानंतर तुम्ही कसे खाता आणि आनंदी कसे आहात? त्या व्यक्तीनं उत्तर दिले, भांड्यातील खीर खाण्यासाठी आम्ही एकावर एक थर लावतो, एकमेकांना मदत करतो. दही हंडीचे थर लावतात अगदी त्याप्रमाणे, आणि सगळे मिळून आपली भूक भागवतो आणि म्हणून आम्ही आनंदी आहोत, आम्हाला कसलाही त्रास नाही. म्हाताऱ्या स्त्रीच्या लक्षात आले, देवाने दोन्हीकडे परिस्थिती सारखीच ठेवली आहे, स्वर्गात आणि नरकात देखील. फक्त माणूस त्याच्या कर्माने त्याचे दुःख ओढवून घेतो. म्हातारीच्या शंकेचं निरसन झालं आणि ती आनंदाने देवाच्या दारी गेली. गोष्ट अगदी छोटीशी आहे, पण आपल्याला मोठी शिकवण देऊन जाते. परिस्थिती सेम असते, सारखी असते प्रत्येकासाठी, पण हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती मेहनत घेता, किती कष्ट करता, त्या परिस्थितीला कसे सामोरे जाता, यावर तुमचं सुख आणि दुःख ठरतं. म्हणून कुठल्याही माणसाला खूप सुख दिलं आहे आणि एखादा खूप दुःखात आहे असं होत नाही. सगळ्यांच्या आयुष्यात परिस्थिती कमी अधिक प्रमाणात सारखीच असते. अडचणी, दुःख सगळ्यांकडेच असतात, पण आपण त्यावर काय उपाय शोधतो, परिस्थितीला कशा प्रकारे हँडल करतो, यावर आपल्या बऱ्याचशा गोष्टी ठरतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.